हाय, मी सई आणि हा माझा भाऊ स्मीर. मी आज तुम्हाला चीज ऑमलेट बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी घेतलंय एक अंड, चीज, ब्लॅक पेपर, बटर. आता मी एक अंड फोडणार आहे. आता अंड थोडं फेटून घ्यायचं आहे. थांब, आपण असं हे करूया, मिक्स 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 करूया, मिक्स मिक्स. पॅनमध्ये आता बटर टाकायचं आहे. अंड टाकायचं आहे. यात आता थोडंसं चिमूटभर ब्लॅक पेपर टर्न करायचं आहे. आता यावर चीज किसून टाकते आणि ऑमलेट ब्रेकफास्टसाठी ठीक आहे. तुम्ही ब्रेकफास्टला ऑमलेट पण खाऊ शकता, चीज ऑमलेट किंवा नॉर्मल ऑमलेट. आता आपला चीज ऑमलेट बनवून रेडी झाला आहे. मीरू, हे बघ चीज ऑमलेट बनवला दीदीनी, तुला आवडतो ना? तुम्ही पण असा चीज ऑमलेट नक्की बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा चीज ऑमलेट कसं झालंय. आणि व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय. मीरू, बाय कर. बाय.